मतदारसंघातील लोकांनी मला सातत्याने निवडून दिलं यावेळेला या मंत्रीपद आपल्याला मिळालं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं दादांच्या माध्यमातून महायुती सरकारनं मग देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील दादा असतील एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालचं जे महायुती सरकार आहे या सरकारमध्ये मला कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्याची संधी निश्चितपणाने मिळालेली आहे आणि हा आनंद निश्चितपणानं आता बघतोय लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि लोक फार मोठ्या आनंदामध्ये त्या ठिकाणी स्वागत करतात पुनर्वसन खातं तुम्हाला मिळालेलं <coughs> पण आता जो गेल्या चार वर्षापूर्वी जे काही जोर भागात किंवा पाटण भागात जो काही मुसळधार पाऊस झाला होता भूस्खलन झालं होतं त्याच्यातील लोकांना अद्याप मदत तेवढी मिळालेली नाहीये नाही तुम्ही ना चुकीच सांगताय मुळामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये मदत मिळालेली आहे म्हणजे पाच एकरच्या आत ज्या लोकांचं जमिनीचं नुकसान झालं मग ते पाटणला सुद्धा मिळालेली असणार कारण माझ्याकडे मिळाली जावलीला मिळाली आणि पिकांचं नुकसान शेतीचं नुकसान जनावरांचं नुकसान माणसं दुर्दैवानं गेली त्यांनाही नुकसान भरपाई त्यांच्या कुटुंबियांना त्याचबरोबर घर अंशता पूर्णता बाधित झाली प्रत्येक गोष्टीला शासनानं मदत केलेली आहे आणि ती मदत लोकांपर्यंत पोचली विद्यार्थ्यांना अजून सुद्धा जंगलातून चालत यावं लागतं नाही ठीक आहे आता दुर्गम भाग आहे आता काही ठिकाणी काय होतं की विद्यार्थी संख्या डोंगरी भागामध्ये असल्यामुळे गावं गावं खूपच छोटी आहे त्यामुळे विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी आहे नाही कुठंतरी एखाद्या गावामध्ये एक दोन किंवा तीन विद्यार्थी आहेत आणि मग अशा गावामधल्या विद्यार्थ्यांना थोडस लांब चालत जाऊन त्या शाळेमध्ये जावं लागतं ही वस्तुस्थिती कि आहे किंवा बसची सोय सुद्धा आहे ज्या ठिकाणी बस नाही किंवा मुऱ्या डोंगरामधून लोक जनरली लवकर पोचतात रस्त्यापेक्षा सुद्धा त्यामुळं वा डोंगरावर वाटेनं लोक म्हणजे मुलं त्या ठिकाणी जातात आबा पालकमंत्री पदाचा तिला अजूनही आपला जोर कसा काय पालकमंत्री पदासाठी असा आहे का, का? नाही जोर असं नाही आता मला वाटतं स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच या जिल्ह्याला चार कॅबिनेट पद पहिल्यांदाच मिळाली म्हणजे महायुती सरकारनं सातारा जिल्ह्यावर खऱ्या अर्थानं भरभरून वर्षावर केला आहे मंत्रिपदाचा आणि मंत्री सगळ्यांना खातीसुद्धा खूप चौघांनाही आम्हाला चांगली खाती मिळालेली आहेत त्यामुळं पालकमंत्री हा विषय काही तितकासा कुणाच्याच बाबतीमध्ये असा काही आमच्या चौघांच्या बाबतीमध्ये टोकाचा नाही हे तिघही म्हणजे वरिष्ठ नेते जे निर्णय घेतील तो आम्ही मान्य करणार आहे आनंदाने ते आबा खूप थोर नेते होते क्रांतीवीर होते या देशाला स्वातंत्र्य मिळण्याकरता त्यांनी खूप मोठं त्यावेळेला तुरुंगामध्ये गेले आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा या नवीन महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये कैलासवासी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आबांनी फार मोठं या जिल्ह्यामध्ये काम केलं एक म्हणजे त्या काळी या जिल्ह्यामध्ये एक चांगली पिढी तरुण पिढी राजकीय घडवण्याचं काम आबांनी त्या काळामध्ये केलं आबांच्या पुढं हा आबा छोटा आहे अलग का लक्षात एवढंच <laughs>